प्यारे देशवासियों, तर लोकांना अर्थ काढला प्यारे म्हणजे पिऊन घ्या रे. गांधीजी म्हणत दारू सोडा, दारू तर याईनं अर्थ लावला दारू नका पिऊ, सोड्यासोबत वापरतात.
सोडा सोडा
हा, जसं एका गावात सांगितलं झाडे लावा,
झाडे टाका, झाडे टाका.
झाडे लावा, एका गावानं चार एकर झाडं लावलं आणि दोन वर्षानं पकडल्या गेला मालक, कीर्तन झालं आणि पोलीसवाल्याची धाड पडली. अबे म्हणे एवढ्या झाडं कोणाला लावायला लावले बे? त्या मागचा खरा सूत्रधार कोण? म्हणजे सत्यपाल महाराज. म्हणे कसा? म्हणे दोन वर्षाच्या अगोदर आमच्या गावात येऊन गेला म्हणे, त्यानंच सांगितलं झाडं लावा. अबे कायचे झाडं लावा? निंबाचे, बाबळीचे, चंदनाचे. नाही म्हणे, त्यांना कोणते झाडं लावला हे नाही मालूम, पण म्या गांजाचे झाडं लावले. असं आहे ते कुकडच्या कुकडेच नेते, म्हणजे पीही देता पिऊ दे करते. मग आम्हाला काय करण्याचं, लोक अनर्थ करतात. म्हणून बाबू अनर्थ करू नका. गांधीजीची इच्छा होती, गाडगे बाबाची इच्छा होती, तुकडोजी बाबाची इच्छा होती, आपल्या मुला मुलीचे लग्न कमी खर्चात करा. माझं लग्न मी दीडशे रुपयात केलं बाबा, सामुदायिक लग्न केलं. हे बाबा माझ्या लग्नात हजर होते, तुकाराम दादा गीताचार्य, आणि तुकडोजी बाबाच्या ग्रामगीतेप्रमाणे लग्न केलं. अक्षित टाकल्या नाही. तुमच्याकडे तांदूळ टाकतात का वधूवराच्या अंगावर?
बोला
तुम्हीच सांगा, तांदूळाचा काय किलो भाव आहे?
सांगा.
बेचाळीस. ते आपले झाडे भरटे आणि जास्त महाग एच एम टी महाग असतील. मग मला सांगा, तुम्ही त्याला हळद लावता आणि वधूवराच्या अंगावर फेकता, बरं ते पेरल्या जातात का? ते खाल्ल्या जातात का? मग याले माजणं म्हणते की तरणं म्हणते? याले पाप म्हणतात की पुण्य म्हणतात? लहान ये कोण म्हटलं पाप, त्याला म्हणतो तो बाय येऊ बाई तू या पोरीला पाहिजे, तू नाही रे, ये पोरीला येऊ बाई, ये ना बाई, बाई होय की भाऊ, तू एवढा ढिला काऊन झाला रे? मैं तेरे को बुला रहा हूं, तू आता नहीं ले. हा,
माईक दे.
नवरदेवाच्या अंगावर अक्षिता टाकणं चांगलं की फुलं टाकणं चांगलं?
बोल
तांदूळ फेकणं चांगलं की फुलं टाकणं चांगलं?
बोल.
बोल बोल ना.
तांदूळ.
झालं बरोबर आहे. तुझे लग्नात पायात आला तेच तू पुढे चालू ठेव. एका शाळेत गुरुजीनं पोरायला असं सांगितलं, सलामी देगा सलामी दे, जय हिंद. एकतीस पोरं होते, थर्टी वन. गुरुजी पुढे आणि विद्यार्थी माग. आता गुरुजी ऑर्डर दे, बाय मोड दाय मोड, इकडे पाय तिकडे पाय, माग पाय पुढे पाय, पीटी. गुरुजीनं बोलता बोलता गुरुजीला काही मालूम नाही, गुरुजी पुढे. जे शेवटचं पोरग होतं बदमाश, त्यानं मारली तिसाव्या पोराला लात. मग लात मारता बरोबर एकोणतीसाव्या पोराले वाटे हे नक्की लात गुरुजीनच सांगितली असेल. एक लात मारेगा लात मार, त्यानं मारली अठ्ठावीसाव्याले लात. चालले लाता मारत वन बाय वन. मग आली पहिल्या नंबरावर लात आणि त्याच्या समोर गुरुजी. गुरुदेवा हमारा म्हणजे पहिल्या नंबरवरच्या पोरानं अक्कल वापराव की नाही? जसे आपण लोक अक्कल वापरून राहिलो का, हे तांदूळ फेकणं चांगलं की फुलं फेकणं चांगलं?
फुलं फुल फुलं.
हे बघ बरोबर उभी राह बाई, कोण फुलं म्हणून उभी राह. ये म्हण. आता तिला अक्कल आली. मग मगाची नाहीस ना तू, दे बाबा पुस्तक दे, धन्यवाद. हा आता सांगते म्हणते फुलं, तू म्हणतो तांदूळ. तांदळानं पोट भरते रे, रोटी कपडा मकान, पोटानं भूक भागते रे बाबा, आणि तू म्हणतो तांदूळ टाका. मग ते पहिल्या नंबरावर लात मारली गुरुजीले, त्यानं लात मारली. त्याचा विचार करावा ना, क्षणोक्षणी हाची करावा विचार. त्यानं विचार केला नाही आणि त्यानं गुरुजीलाच लात मार. एका लातीत गुरुजी सारे जहां से.
गुरुजीच्या डोळ्यात पाणी आलं, गुरुजी रडले. मला का मारलं रे तू? म्हणे गुरुजी मला काय मारू, मागून आलं तसंच मी पुढे केलं. असा आपला समाज झाला बाबा. म्हणून तुम्हाला भीक मागतो, आपल्या मुलाच्या लग्नात पंचांग पाहू नका. तुम्हाला जे योग्य तारीख आहे ते काढा. त्या महाराजचं धंदा पाहू नका. तुम्ही तुमची अक्कल वापरा. लेकरं पैदा तुम्ही केले, कोण्याही तारीखला लग्न करा, तुमच्या पोरापोरीचं वाईट होणार नाही, मी लिहून देतो. आम्हाला आदत पडली म्हणून सांग आता, तांदूळ फेकणं चांगलं की फुलं टाकणं चांगलं?
फुलं.
वा, पन्नास रुपये दे तुला. त्याच्या फेसबुक वरून आपल्या पार्टीचं मालूम पडते. हे पन्नास तू घे आणि हे पन्नास फाळ दोघे मिळून घ्या. आता हे पंचवीस पंचवीस देत कशी? आता तू ठरव काय करत याच. ते फाडून दोन तुकडे वाटून घेत की तू घेत की याला देत? बोल, माईक दे तिचा. तू पोरगी आहेस ना, दे माईक. सांग, हे पन्नास रुपये तू घेतो की याले देतो? पाहिजे टाळ्या पडल्या पाहिजे त्या ऍक्शनवर. तू याले दे की तू ठेव, पण टाळी पडली पाहिजे पब्लिक मधली. चल बोल माईक मध्ये. याले देत की तू घेत? पन्नास रुपये तुझ्याजवळ ठेवतो की याले देत की दोन तुकडे करतो? हे पाय, पैशाची गरज तुले आहे की याले आहे? कपडे लत्ते पाय, चेहरा पाय, दोघांचे कपडे लत्ते पाय, चप्पल पाय. या पैशाची गरज तुले आहे की त्याले आहे? बोल. कपडे त्याचे चांगले आहेत की तू ये? हा माईक घालवा थोडं तुझ्या.
माझे.
कपडे तुझे चांगले आहेत की त्याचे?
माझे.
मग पैशाची गरज गरीब आले आहे की श्रीमंत आले? माईक मध्ये बोल.
श्रीमंताला.
तू लयच हुशार आहे. ज्याच्याजवळ पहिलेच आहेत त्याला कायले गरज आहे? गरज भुकी माणसाले आहे की पोट भरेल डव डकार देऊन राहिला त्याले. अन्नाची गरज भुक्याले की जो डकार देते त्याले? बोल माईक मध्ये. हा बोल ना बाई. हे बाय, ज्याने भूक लागली त्याने जीव घाला की ज्याचं पोट भरेल आहे त्याले? बोल ना माईक मध्ये.
भुकेला.
ओके नाही. मग आता याची कंडिशन चांगली आहे की तू
याची.
दे त्याले पन्नास रुपये घे आणि तू घे पुस्तक.
दुःख सांगावे कोणाला. बाई पन्नास रुपयाचे पुस्तक तू घेऊन जा. तुला काय व्हायचंय बाई? पैशावाली व्हायचंय की ऑफिसर व्हायचा?
बोल लवकर बोल.
तुले डॉक्टरीन व्हायचं आहे की पैशावाली सावकार व्हायचा? आता बोललीच खरं होतो. पण तुले डॉक्टरीन व्हायसाठी पुस्तकं वाचा लागतील की अंगाला लावा लागत?
बोल बोल.
माईक मध्ये बोल.
हा, डॉक्टर होण्यासाठी पुस्तक वाचावं लागतील की अंगारा लावावं लागेल?
डॉक्टरासाठी पुस्तक वाचा.
हा
जमलं. याले जर विचारलं ना तर याले तो काहीच मालूम नाही. तो म्हणे दुनिया जाय भाव में. घे बाबा बसा त्याला.
बसा.
तुले पन्नासचे पुस्तक याले नो. बसा. बरं फार गरीब पुस्तक देऊ का? घ्या बसा.
ये
वाच बरं. हे कोण्या वर्गात आहे तुम्ही? हा
तिसरी.
मग हे वाच. जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा, वर्ग चार, खोल्या दोन, गुरुजी दोन, शिकवेन कोण? एक मॅडम आणि एक गुरुजी. मॅडमची डिलिव्हरी आली की मॅडम गायब. मग एक गुरुजी वर्ग चार. गणपतीचा ग, हळदीचा घ, नळाचा न, मंगलाचा म. अरे वाच ना, वाचता आलं पाहिजे. एसटी कोण्या गावाले आजीले सांगतो, आई तुले वाचता आलं पाहिजे, नाही तर कोणी कंडक्टरच्या मागं पैशी. होय होय. शाळेत जाण्याला लाजू नका बाई.
घेऊन जा.
ज्ञान पुस्तक. अरे जाय ना. मोठ्या भावाचा कोट त्यानं घातला, गरीबाचा असंच आहे, त्याचं पुस्तक नको घेऊ. आदिवासीचे गहू तांदूळ खातील तर नरकात जाशील. म्हणून आई बहिणी हो, कोण्या मंदिरात दहा घंटे बसली नाही तरी चालेल, पण त्या पोरीचा अभ्यास घे. ते बाय ते मॅडम, त्या मॅडम खुर्चीवर बसून आहे. कोणी मॅडम आहे, कोणी शिक्षिका आहे. शिक्षिका मॅडमचं नाव आहे ना याच्यामध्ये, मी लिहून ठेवलं निमजे मॅडम, रंजनाताई दिगोरे मॅडम, जाणून लिहून ठेवलं मी. माझ्या भावांनो, माझ्या आई बहिणींनो, डोक्यातल्या अंधश्रद्धा काढा माहित. तुम्ही देवीले बकरे कोंबडे कापता, देवाले कमरे बोकडे कमरे कापता, आणि लेकराईले पाठी पुस्तक नाही आणि गव्हर्नमेंटवर अवलंबून. म्हणून तुम्हा माय बापांना बदलायला लागेल. या गावातली मुलगा एक पी एस आय झाले, चेतन गुरुजी टीचर झाले, व्यंकटराव हलबी समाजाचे पी एस आय झाले. अरे तुम्ही आम्ही बदललो पाहिजे. मास्तरीनबाई शाळेमध्ये येते तर पंच्याहत्तर हजाराची गाडी घेऊन येते, आणि तू वावरात जात तर चप्पलही नाही. हा वय फरक कोणता? शिक्षण. बैल भारती बाल भारती. म्हणून तुमच्या पाया पडतो माय. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. आदिवासीची झाली तर काय झालं, गोंडाची झाली तर काय झालं, हलब्याची झाली तर काय झालं, आम्ही एका मायचे लेकरं. फरक पडते बरं माय. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. पण बाबासाहेब आंबेडकर समजू नाही शकले. मी समजलो बाबासाहेब आंबेडकर म्हणजे काय. आम्ही महाराज लोकांच्या मागं लागतो आणि महाराज लोकांचा अंग धुतो, आणि ते अंग धुयाचं तीर्थ बायात येतात परसा. अंग धुयाचा महिला ते तीर्थ. अरे चिवटियों के बाजार में फतरों का व्यापार चला रहे. काही लोक त्या महाराजचा अंग धुते, त्याचा अंग धुयाचं तीर्थ पेते, आणि तो महाराज मुतला तर समजा त्याचं मुतही तीर्थ. अंगी नाही ज्ञान म्हणे साधू मला मान,
साधू नावाने साधू होत नाही रे,
साधू हॉटेलचा चहा पाणी साधू कसा असावा.
नाही रे.
तुकाराम महाराज. म्हणून माझ्या बहिणींनो, डोक्यातल्या अंधश्रद्धा काढा. तुमच्या पोरीचा मुलाचा अभ्यास घ्या. त्याले ठाणेदार, कलेक्टर, तहसीलदार, एसडीओ, पटवारी, ग्रामसेवक, ग्रामसेविका तुमच्या हातात आहे. मी माझ्या जीवनात कधी कोणाला पाया नाही लागू दिलं बाबा. मला महाराज व्हायचा नाही, साईड बिझनेस वाढवायचा नाही. नाही तर महाराज पाया लागू दे, महाराजच्या पाया पड.
पळा हर टाका, टाळ्या वाजवा, टाळी.
सुखी राहा, तुमचे लफडे चालू ठेवा. साला महाराजच बेअक्कल आहे, तो काय तुम्हाला गडवीन. बाई इथं नको वाचू, वापस गेले ते पुस्तक, वापस वापस वापस. फुकटाचं भेटलं की तांदूळ भेटतात आणि तुम्ही विकून टाकता. गहू देते गव्हर्नमेंट आणि तुम्ही विकता. अति नको वाचू, घरी जाऊन वाच. पंधरा रुपयाचं पुस्तक आहे, मला पैसे द्यावे लागले, मी तुम्हाला फुकट दिले, म्हणून तुम्हाला लाजा नाही. ज्याचा बाप कमावते ना त्याच्या बापालेच मालूम आहे पैसे कमवायले किती नेट लागते. आणि तुम्हाला काय किंमत आहे? तुझ्या मायने किती तकलीफ झाली तुले पैदा करताना. नऊ महिने नऊ दिवस साडेतीन किलोचा गोळा पोटात घेऊन फिरली आणि ते पोट दारू पिऊन फिरते. आता सांग त्या माईने काय करा. एका माईने ट्रॅक्टरच्या खाली टाकलं एका पोऱ्यानं दारू पिऊन. म्हणून तुमच्या माईच्या दुधाची शपथ आहे, तुमच्या बापाच्या घामाची शपथ आहे, दारू पिऊ नका. दाखवा ना देवरीतल्या मारवाडी पिऊन मला रोडवर. ऐकलं त्या मायले नेऊ. पाहिलं कोणी मारवाड्याने म्हटलं त्या मायले नेऊ. बरं मारवाडी भांडती नाही म्हणून मारवाडी, गुजराती, जैन यायले गुरु करा तुम्ही. पाया पडा त्या बामणाच्या पाया पडा, त्याला मार्गदर्शक करा. कोणी बामणाचं पोरग न्यायाधीश आहे, ब्राह्मणाचं पोरग कलेक्टर आहे, ब्राह्मणाचं पोरग आयुक्त आहे, आणि उपाध्याय साहेब नागपूरचे पोलीस कमिशनर आहे, आणि आपलं फक्त ग्रामपंचायत. चार एकर विकलं, दोन एकर विकलं, सोसायटी चेअरमन. पैसे खर्च करू नका निवडून यासाठी. लोकांची गरज असेल तर चांगल्या माणसाला निवडून देते. आजकाल जो दारू पाजते त्याला निवडून देते. जो खाऊ घालील दारू मटन त्यातच दाबू आम्ही बटन.
तुमच्या पाया लागतो. नोट लेके वोट बेचना अपने बेटी बेचे समान है. तुमच्या पोरीले विक्याचं पान. दोन हजार एकोणीस मध्ये आता इलेक्शन येऊन राहिलं विधानसभा लोकसभा. सावधान, गुमराह होऊ नका. कोणी कुकडेही लक्ष घालीन तिकडे घालू नका. तुम्हाला चिवट्या बनवायचा कार्यक्रम चालू आहे आता. ज्याची गरज आहे शेतकऱ्याचा विचार नाही, मिलिटरी देशासाठी मरतात त्याचा विचार नाही, शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही, लक्ष दुसरीकडे. मी नाव नाही घेत कोणत्याकडे, मी तुम्हाला उदाहरण देतो. त्या बाईले बसवा बरं खाली. हे बाई बस खाली, बसून जा, बस खाली. ते पण कसे बाई, बाईचं नाव काढलं तर अवघे जण पाहून राहिले. आलं काय का कुठल्या लक्षात? तू इथं हजर असतानाही तो नवरा दुसऱ्या बाईकडे ऑनलाईन होऊन राहिला. तू असताना नाही, कारण तो आलं फेसबुक तिच्या समोर फेल आहे. कारण तिचे हे केस आहे ना असे वाफे पाडलेले आहे. झलक दिखला जा, झलक दिखला जा, झलक दिखला जा. बरं, तुमचं काही बायाचं काम होतं का मग? मी बाई म्हणू की काही म्हणू, पण मला मालूम आहे ना तुमची नियत. घरची भाजी चांगलीच नाही वाटत ना. वहिनी तुम्ही चांगली भाजी केली ती. हम्म कधी कधी तर बायकोले म्हणे तू मले असं म्हणते संदीप पाल, माय माय मित्र आहे, माय गुरु भाऊ आहे कीर्तनकार संदीप पाल, तुषार सूर्यवंशी. पंचेचाळीस मुलं तयार झाले बाबा आता. आणि तुम्हा मुलाईले वाटत असेल तर माया आश्रमात या, तुम्हाला एका महिन्यात कसं बोलाव, कसं चालाव, कसं खंजेरी वाजाव शिकवतो मी. तुम्हाला रेल्वेतही नेतो यावर. चला छत्तीसगड, मध्य प्रदेश, ईव्हीएम घोटाळा, कलेक्टरची बदली, म्हणून वोटिंग ईव्हीएम मशीन होऊ नये. वोटिंग जर करायचं आहे तर बॅलेट पेपरवरच करावं, नाही तर तुमची गाडी रेलच्या खाली उतरली. भारत मुक्ती मोर्चा, हे काढला म्या रेल्वेचा आवाज. म्या खंजेरीवर हात मारला की तोच आवाज निघत. आता नेतो मी तुम्हाला दांडियामध्ये. दांडियाची ढोलं काय करतो काकू? आमचे जवान पोरं पोरी, हा काय करते तुमचं पोरग? दांडियाची प्रॅक्टिसले गेले. अरे तुले प्रॅक्टिस करायची आहे तर हिरालाल घरत सारखे पोलीस मध्ये आहे घरात. तुम्हाला प्रॅक्टिस करायची आहे तर रनिंग करा ना. आमच्या आदिवासीच्या पोरी पोलीस मध्ये लागल्या पाहिजे, मिलिटरीत लागल्या पाहिजे, सीआरपी मध्ये लागल्या पाहिजे. हा तुमचा पोरगा कुठे आहे? ढोल ताशाची प्रॅक्टिस. तो ढोल ताशा तू जिंदगी बदलून का? मारवाड्याचं पोरग चार्टर्ड अकाउंटंट. तुम्ही चार्टर्ड अकाउंटंटच्या परीक्षा होतात, मारवाड्याचेच लेकर आहेत, कारण तूप खाते. आपण आपण दारू पितो, ते रामदेव बाबाचं तूप खाते. तुम्हाला रामदेव बाबांना काय एवढ्या गाई वांगवल्या? पतंजली का घी, गाय तुमची, दूध तुमचं, घीच नफा.
आमचे नवनवीन व्हिडिओ बघण्याकरता आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला अधिकाधिक शेअर करा.
पतंजली. धंद्याची टॅक्स आहे ना, आपल्याला फक्त झेंडे.